नमस्कार सर्वांना, अगदी मनापासून शुभ सकाळ. तर दिवसाची सुरुवात अगदी छान प्रसन्नतेने झालेली आहे आणि मी निघाले आहे शाळेत जाण्यासाठी. आणि हे आहे आमच्या गावचं सुंदर असं वातावरण. खूप मन प्रसन्न होतं ह्या वातावरणाने सकाळचा आणि दिवस अगदी मस्त जातो. तर तुमच्यासमोर हे जे शेत तुम्ही जे पाहतायत ना, तर ते संपूर्ण हळदीचं शेत आहे अगदी शेवटपर्यंत. अतिशय सुंदर शेत आहे हे. आणि सकाळी सकाळी शाळेत जाण्यासाठी गडबड तर असते, घरातलं सगळं आवरायचं असतं, निघायचं असतं, शाळेतही वेळेत पोचायचं असतं. तर आमच्या शाळेसाठी ही जी शाळेची स्कूल व्हॅन आहे, या स्कूल व्हॅननीच आम्ही काही विद्यार्थी आहेत आणि आम्ही ये जा करत असतो. तर ह्या व्हिडिओच्या एक आमच्या गावची जी नदी आहे ती तुम्हाला दाखवते. आणि ही आहे सगळी छोटी छोटी चिमुकली शाळेतली मुलं. तर अगदी एक थोड्याच वेळा शाळेमध्ये आम्ही पोहोचणार आहोत. तर ही आहे आमची शाळा, little flower prep school Manchar ही आमची शाळा आहे. आणि पाहतो मी आधीच एक व्हॅन आलेली आहे. मुलं अगदी सकाळी लवकर उठून आवरून एवढ्या सकाळचं येत असतात. अगदी ग्रामीण भागात मध्ये आमची शाळा आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता, आल्या आल्या मुलांची बॅगा घेणं, हे करणं, आवरणं, हे ते सगळं त्यांचं चालूच असतं. आणि आता जाऊया आपण थेट क्लासरूममध्ये. क्लासरूममध्ये आल्याला तुम्ही पाहू शकता मुलं तर अगदी आलेलीच आहेत. आल्यानंतर वह्या काढणं हे चालूच असतं. आणि लगेच सकाळ सकाळी ते खेळायलाही लागलेली असतात. ते जेवढी खेळतील तेवढी फ्रेश होतील तेवढाच ते अभ्यास देखील चांगला करतात. तर जी मुलं सकाळची लवकर येतात त्यांना लवकर लवकर खेळायला मिळतं. हे बघा पोरांचं चाललंय लगेच काही इकडनं पळ तिकडे पळ, सतत त्यांचं काही ना काही चालूच असतं. आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ह्या शाळेमध्ये खूप सारख्या प्रमाणात होत असतात, जेणेकरून त्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा, सर्वांगिक विकास व्हावा. तर ही आहेत माझी सगळी नर्सरीची छोटी छोटी चिमुकली आहेत. तर पहा क्लास चालू झालेला आहे आणि त्यांना लेटर दिला होता यल आज राईट करायला. तर अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी लेटर काढलेला आहे. अगदी लहान मुलं आहेत, तीन वर्षाची, खूप छान. तर चला यानंतर आता शाळेत सुट्टी होणार आहे आणि आता थेट आलेले आहे घरी. तर मध्ये काही शूट नाही केलं, भूक लागली होती म्हणून मॅगी केली होती. आणि हे जो परिसर पाहताय हा माझ्या गार्डनचा परिसर आहे. आणि तुम्ही हे जे पाहतायत ना, सकाळी इतकी फुलं होती गार्डनमध्ये आणि शाळेतून आल्यानंतर हे जी भुंगे आहेत यांनी अक्षरशः सगळी फुलं अशी कुरतडून कुरतडून खाल्ली. अर्थात निसर्ग आहे आणि निसर्ग म्हटलं की प्रत्येकाचं खाणं हे वेगवेगळं असतं. तर एवढी फुलं आली होती तर सगळ्या फुलांचं तुम त्यांनी असंच केलं आहे. आणि गुलाबाला बऱ्यापैकी फुलं होती सकाळी, पण कुणी तोडतं कुणी काय करतं आणि पावसामुळं गार्डनची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. आणि पुन्हा एकदा परत पहा मॅगीचं थोडा मसाला परतणं चाललं होतं, काही चाललं होतं. तर आमच्या पद्धतीने आम्ही मॅगी करतो, हळद, लाल तिखट, थोडंसं मॅगी मसाला आणि धने पावडर टाकून. तर छान होते मस्त मॅगी. उकळी काढायची, त्याच्यामध्ये मॅगी टाकायची आणि मस्त होऊन जाते ही मॅगी पण एक. आणि सग वातावरण खूप खूप छान असतं. इथे ठेवलेला आहे चहा. तर मंडळींनो, छोटासा प्रयत्न आहे माझा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.